बाबा नमस्कार.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव केदार राजाराम पवार.
आणि गाव कुठलं?
वडनेर खाकुर्डी.
वडनेर खाकुर्डी. बाबा, तुम्हाला काय काय आजार होत होते तुम्हाला?
मला ते पॅरालिसिसचा आजार होता.
पॅरालिसिस.
हां.
आणि किती वर्षापासून होता?
मला पण 2-4 वर्षापासून झालेलं आहे ते.
2-4 वर्षापासून पॅरालिसिस होतं?
हो.
आणि तुम्ही म्हणजे एकाच ठिकाणी पडून राहत होते का?
हो.
चालता येत नव्हतं?
चालता येत नव्हतं. पलंगवर जायचं नसतं, झोपून राहायचं मी.
हां हां
मला संडासला सुद्धा जाता येत नव्हतं. मग मी औषध घेतलं. ते औषध जाऊन मला फरक पडला.
औषध म्हणजे जवळजवळ तुम्हाला आता किती टक्का फरक पडलेला आहे?
आता जवळजवळ म्हणजे ते तरी निमानिम फरक पडलेला आहे याच्यावर.
आणि दवाखाने किती किती खर्च केले तुम्ही आतापर्यंत?
दवाखान्याला 3 लाखच्या पुढे खर्च केलेला आहे.
3 लाखच्या पुढे खर्च केलेले.
हो.
फरक कुठलाच पडत नव्हता?
कुठलाच नव्हता.
मग तुम्ही आता आहे जवळजवळ आता 2 महिन्यापासून आता घेत आहे.
हो.
तुम्हाला आता जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
आता 1.5च महिने झाले मला.
अच्छा.
हां, आता एक तर 2 महिन्याच होईल ते.
बाबा, मी काय म्हणतो, थोडं 2 मिनिटं चालून दाखवता का तुम्ही?
चालेल.
ठीक आहे. या बाबा, इकडून असं या, असं असं या. अरे वा, व्हेरी गुड. या बाबा इकडून. या इकडून असं या. छान बाबा, छान. बसा बसा. तर बाबा, हे पूर्ण 3 महिन्याचा कोर्स आहे.
हो.
हा पूर्ण 3 महिन्याचा कोर्स करायचा.
हो.
तुम्हाला अजून परत 100% फरक हा 100% पडणारच आहे, हा.
हां.
तर सर, जर कधी कोणाला आपला अमृत ज्यूस जर कधी घ्यायचा असेल तर प्लीज सर, माझा नंबर घ्या. मी आहे नितीन सोनवणे. माझा मोबाईल नंबर आहे 8698941296. नमस्कार सर.